नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 8 जुलै 2024 आणि मित्र हो, आता रात्रीचे 8 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. मित्र हो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज मध्यरात्रीनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, गेले 2 दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मान्सून हा सक्रिय झालेला असून बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला चांगला पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपल्याला पूरपरिस्थिती पाहायलासुद्धा मिळत आहे. अशामध्येच हवामान खात्याने आज रात्रभर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज दिलेला असून काही ठराविक ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून आज रात्री व उद्याला सकाळपर्यंत आपल्या राज्यातील पुणे आहे, सोबतच सातारा आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार असून काही ठिकाणी आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. सोबतच कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून एकात दोन ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. मित्रो, पुणे आहे, सातारा आहे, सोबतच रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी आज रात्री मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला अमरावती आहे, त्यानंतर अकोला आहे, यवतमाळ आहे, या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर नागपूर आहे, वर्धा आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर बुलढाणा आहे, वाशिम आहे, इथे सुद्धा अशीच परिस्थिती प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, चंद्रपूर, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच हिंगोली आहे, परभणी, लातूर, नांदेड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर आहे नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव आहे, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, अहमदनगर आहे, या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून अहमदनगर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर बीड आहे, सोबतच धाराशिव, सोलापूर आहे. या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री दाट शक्यता आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊससुद्धा आज रात्री प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते.